लाख लाख धन्यवाद मैं अभी मान्यवर वक्ताओं का और मंच पर स्वागत करूंगा यहाँ पे जो संत उपस्थित है उनका स्वागत करूंगा पूजय श्री रंजोत्स कृष्णदास जिसको के जो संत है वो वैसपीठ पर आए पूज्य श्री सुंदर दास के संत है वो वैसपीठ पर आए कृपया हम तालियों से सभी संतों का स्वागत करेंगे पूज श्री रामानुज वैशाचार्य अचुरानंद अमरावती के संब कृपया व्यासपीठ परय पूज जी महाराज कृपया व्यासपीठ परय हरिभक्त शालीक्राम शेळकर जी महाराज मार्गावर सकाळच्या दरम्यान भीषण अपघात घडलेला आहे शिवशाही बस पलटल्याची घटना समोर आलेली आहे आणि त्याच ठिकाणी आपण दाखल झालो आहेत अमरावती मार्गावर असलेल्या शिवशाही बस पलटल्याचे आपण थेट दृश्य बघत आहात हा मार्ग आहेत नागपूर ते अकोला मार्गावरील राष्ट्रीय महामार्गावरील रिलायन्स पेट्रोल पंपच्या अगदी बाजूलाच असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर ही भीषण घटना घडली माहिती समोर आली आहे की एक गाय समोर आल्याने अचानक संतुलन याच शिवशाही चालकाचे बिघडले आणि शिवशाही भरधाव वेगाने दोन पलट्या घेऊन रस्त्याच्या कडेला पडली आणि याच भीषण अपघातात एक प्रवासी दगावल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे भीषण अपघात आणि अठ्ठावीस प्रवासी घेऊन अकोल्याच्या दिशेने जाणारी शिवशाही बसचा मोठा अपघात झालाय आणि ही दृश्य बघू शकतात अनेक प्रवाशांचे साहित्य बॅग चप्पलांचा सा, सुद्धा सडा बघत आहात अपघात मात्र भीषण आहेत अनेक प्रवासी जखमी झाल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे अनेक जखमींना येथीलच नागरिकांनी तात्काळ मदत पोहोचून जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल केलंय पोलिसांचा बंदोबस्त या वाळून आला आहे आणि डीसीपी शिंदे डीसीपी पी सागर पाटील सुद्धा दाखल झालेले आहेत आणि मोठी भीषण घटना असताना नागरिकांनी मोठ्या प्रमाणात धाव घेतलेला आहे नांदगाव पेठच्या अगदी बाजूलाच असलेला हा राष्ट्रीय महामार्ग असल्याने नांदगाव पेठच्या परिसरातील अनेक नागरिकांनी धाव घेतलेला आहे पोलिसांचा मोठा बंदोबस्त लागलेला आहे आता काहीच वेळामध्ये क्वेनच्या साहाय्याने शिवशाही बस या अर्थी पलटली होती ती आता पूर्ण सरळ करण्यात आलेली आहेत भरदा वेगाने असताना हीच शिवशाही समोर एक गाय समोर आली आळवी आली आणि याच आळवी आल्यानंतर चालकाचे चा संतुलन बिघडले आणि थेट सकाळच्या दरम्यान ही शिवशाही बस रस्त्यावर कोलमडली अनेक प्रवासी जखमी झाल्याची सुद्धा माहिती येत आहेत एक प्रवाशांचा मृत्यू सुद्धा झाल्याची माहिती समोर येत आहेत आता पोलिसांनी पंचनामा सुरुवात केलेला आहे नागरिकांचा मोठा जमाव झालेला आहे आणि पोलीस खरोखरच सर्वांना आता तात्काळ सुविधा पोहोचवण्याकरिता तत्पर झालेल्या आहेत डीसीपी सागर पाटील सह नागरपेठ पोलीस निरीक्षक सह संपूर्ण पोलीस कर्मचारी या यंत्रणा ठिकाणी पोहोचलेले आहेत आता पुणे या ठिकाणी या जखमीमध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात घटना ही वाढण्याची शक्यता आहे आणि जखमीमध्ये मृतदार सगळ्या वाढणार का ही सुद्धा आता मोठी शक्यता भीती निर्माण झालेली आहेत पुढे आता जिल्हा सामान्य रुग्णालयामधूनच सुद्धा माहिती समोर येणार आहेत या घटनेमध्ये आणखी किती प्रवासी जखमी झालेले आहेत विश्व हिंदू परिषद बजरंग दल राष्ट्रीय सेना जय माता मातारी संगटन शोभानगर हिंदू जनजागृती समिती सनातन संस्था भारत रक्षा मंच हिंदू महासभा धर्म जागरण हिंदू जनजागरण मंड राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपा भारत पक्ष, भारतीय जनता शिवसेना मनसे भारत स्वाभिमान संघटन दुर्गा देवी मंदिर साई झुलेलाल वेलफेअर फाउंडेशन रामपुरी कॅम्प पूज्य पंचायत रामपुरी कॅम्प पूज्य पंचायत दस्तूर नगर बडनेरा माहेश्वरी समाज संघटन गिरजा अन चॅरिटेबल ट्रस्ट श्रीमद भागवत कथा समिती हिंदू क्रांती सेना राष्ट्रीय बजरंग दल आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद पे जो चाय और पानी की व्यवस्था की गई है मांगीलाल प्लॉट गोविंदा ग्रुप सगळ्या हिंदूंना सांगतो या सभेला पाठ टाकून जाऊ नका जे चालले असेल ते वापस या आणि पूर्ण सभा थोड्या वेळाची आहे ती ऐका कारण